अश्विनी विद्रे हत्या प्रकरणाचा आज निकाल लागणार आहे सर्व आरोपींना शिक्षा सुनावली जाणार आहे पनवेल सत्र न्यायालयात निकाल जाहीर होईल मुख्य आरोपी अभय कुरुंदकर सह तिघांना शिक्षा सुनावली जाणार आहे पनवेल सत्र न्यायालयात आज पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडात प्रकरणाचा निकाल सुनावण्यात येईल सकाळी अकरा वाजता न्यायाधीश के जी पालदेवार शिक्षा सुनावणार आहेत त्यामुळे एकंदरीतच आज काय शिक्षा सुनावली जाते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय माझ्या याची खूप निर्घणतेने हत्या करण्यात आली आहे या आरोप फाशीची शिक्षा व्हावी अशी माझी मागणी आहे गेली नऊ वर्ष आमच्यासाठी खूप कठीण गेली आहे प्रत्येक शुक्रवारी सुनावणीसाठी येणे किंवा पोलिसांकडे वेगवेगळ्या मागण्या करणे त्यांच्याकडून मिळालेल्या असमर्थता यामुळे आमच्यासाठी या केसचा निकाल लागणे खूप मोठी गोष्ट आहे यामध्ये माध्यमांनी जो जे आम्हाला सहकार्य केले आहे त्याच्यामुळे आम्ही या निकालाच्या दिवसापर्यंत येऊ शकलो त्या सर्वांची खूप आभार नेमकं हे प्रकरण काय तर अश्विनी बिद्रे पोलीस दलात दोन हजार पाच साली रुजू झाल्या दौघात अनैतिक संबंध आणि कुरुंदकरनं अश्विनी सोबत लग्नाचं वचन दिलं कुरुंदकर मुळे अश्विनीनं पतीसोबतचे संबंध तोडले कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचंच नव्हतं अश्विनीला लग्नाचा तगादा लावल्यानं दोघांमध्ये रोज भांडणं झाली कुरुनकरनं अश्विनीच्या हत्येचा डाव रचला महेश फळणीकरला सोबत घेऊन अश्विनीला संपवलं अश्विनीचे तुकडे करून वसई भाईंदरच्या खाडीत फेकले चार ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी याचिका दाखल करण्यात आली